मला आश्चर्य वाटलं, आयुष्यभर ज्यांनी शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेत राजकारण करण्याचा प्रयत्न केला, सत्तेमध्ये आम्ही सहभागी झालो त्याच्याबद्दल टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सुद्धा या योजनेला विरोध करावा.
आपला पक्का आणि बळ लाडकी बहीण नेहमी हसरी
जयंत पाटलांनी सांगितलं आज पुण्याच्या मीटिंगमध्ये, आमची लढाई आता भारतीय जनता पक्षाशी आहे.
एकता आपली.
अरे आम्ही जन सन्मान यात्रा सुरू केल्यापासून 3 दिवस तुम्ही टीकेचं लक्ष केलं, अजितदादांनी टीकेचं लक्ष केलं, पण तुमच्या लक्षामध्ये आलं तुम्ही जितकी टीका करतात त्याच्यापेक्षा जास्त जनतेकडनं पाठिंबा दादांना या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने त्या ठिकाणी म्हणतोय. हजारो महिला भगिनी रस्त्यावरती येत, कार्यक्रमाच्या ठिकाणी दादांची ओवाळणी त्या ठिकाणी करतात, याचा अर्थ तुमच्या लक्षामध्ये त्या ठिकाणी आलं. आज तुमचं बदललं की आता तुमची लढाई भाजपशी आहे. याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लढाई करण्याची तुमची ताकद एका योजनेने दादाने काढून टाकली, हे सुद्धा मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून त्या ठिकाणी सांगायचं आहे. तरी सुद्धा टीका टिप्पणीवरती आम्ही भर त्या ठिकाणी ठेवणार नाही. अविरतपणाने विकासाचं काम करणं, गरिबीचं निर्मूलन करत असताना त्याचं अधिक सशक्तीकरण करणं, या भूमिकेवरती पुढच्या कालावधीमध्ये आम्ही त्या ठिकाणी भक्कमपणाने वाटचाल करणार आहोत.